तुम्ही माहिती घेतली पाहिजे, पत्रकार आहात. नमामी चंद्रभागा हे कागदावर नाही, अस्तित्वात आली आणि म्हणूनच आपण यामध्ये चंद्रभागेमध्ये जे अशुद्ध पाणी सोडलं जातं त्यामध्ये पुणे महानगरपालिकेतलं पाणी शुद्ध न करता सोडलं जायचं. नऊशे पंच्याण्णव कोटीच्या त्या पाणी शुद्धीकरणाला मान्यता आली आहे. हां, ती प्रोसेस असते. शेवटी आज आपण मनात आणलं आणि दुसऱ्या दिवशी टेंडर निघेल असं होत नाही.
आज वाळवंटाची बकाल अवस्था झालेली आहे. आपण जर स्वतः बघितलं ना.
नाही, ठीक आहे. आज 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 काही मी त्या खात्याचा अर्थमंत्री म्हणून अधिकार नाही, पण तुम्ही सूचना केली आणि सुदैवाने सुदैवाने आता राज्यामध्ये तुष्टीकरणाचं राजकारण करणारे नव्हे, मताचं राजकारण करणारे नव्हे, तर समाधानी मनाचं राजकारण करणारे आहे.
सर, प्रकाश
आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वात आत्ता मला जी माहिती आहे पंढरपूरचा एक मोठा विकास आराखडा हा केला जातो आहे. आणि या ठिकाणी जे स्थानिक दुकानदार आहे त्यांच्या काही प्रश्न समस्या आहे, तर आम्ही कॅबिनेटमध्ये जेव्हा याच्याबद्दल चर्चा केली तेव्हा हाही विषय मार्गी आला की संवादातून समाधानाकडे. शेवटी कोणताही विकास कार्य करताना करताना साधारणतः गावात नाराजी असता कामा नये आणि म्हणून अतिशय सूक्ष्म शास्त्रशुद्ध समाधानकारक तोडगा काढत आपण जसं काशी विश्वनाथ याचा विकास आराखडा झाला तसं तुमच्याही पंढरपूरचा होणार आहे. फक्त सहकार्य करा, कारण नसताना त्याच्यामध्ये वातावरण दूषित होईल असे विषय येता कामा नये.
प्रकाश आंबेडकर, मोदींची हुकुमशाही कोणालाही नकोय आणि असल्या आमच्या पुढच्या पिढ्यांना ही हुकुमशाही नकोय अशा पद्धतीची भूमिका घेतली. बाळासाहेब तर हुकुमशाहीच म्हणत होते. काय नेमकं उद्धव साहेबांना काय सांगा?
नाही, त्या ते का त्यांनी काय सांगायचं हा <laughs> त्यांचा प्रश्न आहे. हुकुमशाही कोणी केली आम्हालाही माहिती आहे, आपल्यालाही याची जाणीव आहे की एकोणीस एकोणीस महिने निरपराध लोकांना डांबून कोणी ठेवलं. त्याच हुकुमशाही प्रवृत्तीच्या पक्षासोबत आज जर उद्धवजी जात आहे तर त्यांची लढाई मोदीजींच्या विरुद्ध आहे की हुकुमशाही प्रवृत्तीच्या काँग्रेसच्या विरोधात आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं शीख बांधवांचं हत्याकांड आजही आपण विसरू शकत नाही. अशा पेटत्या ट्रकमध्ये पत्नीच्या समोर तिच्या लहान मुला पतीला लहान मुलांना ट्रकमध्ये पेटवलं. तुम्ही कसा बघा बि बिर्याणी खाऊ घालणाऱ्या लोकांसोबत गेला. मला आश्चर्य वाटतं की या संदर्भामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध म्हणजे मोदीजींच्या विरुद्ध आहात की हुकुमशाहीच्या हातात हात घेऊन परिवारवाद यावा या दृष्टीने ते कार्य करताय, हे तर लोकांना ठरवू द्या ना, तुम्ही ठरवून काय होईल, लोक ठरवतील.
वाघनख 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 की मुख्यमंत्र्यांच्या राज्यात फक्त गुंडगिरी चालू आहे, काय ह्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, असा आरोप शेवटी आमची सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे.
आम्ही मंत्रिमंडळामध्ये जेव्हा बसतो तेव्हा साधारणतः आम्ही एकत्रितपणे प्रत्येक घटनेचा विश्लेषण आणि विचार करतो. याही घटनेच्या संदर्भात उद्या कॅबिनेट आहे, परवा पाच तारखेला कॅबिनेट आहे, निश्चित चर्चा होईल.
आपण या घटनेचा निषेध करताय?
कोणतीही कायदेबाह्य घटना हीच नाही, कायद्याच्या बाहेर जाऊन आम्ही संविधानाच्या अमृत महोत्सवाची सुरुवात सव्वीस जानेवारीला केली आहे. हां, फक्त कोणत्याही घटनेचं राजकारण करण्याच्या ऐवजी त्याचं विश्लेषण करून आपण गेलं पाहिजे. नाही तर एक दिवस ट्विट करायचं आणि मग काय हवेवर असं होता कामा, त्याचा
उद्धव
सर, कॅमेरा
पाठपुरावा केला पाहिजे.
ठाकरे उद्धव ठाकरे
तोप नाही, त्यांनी आकडा दिला सहाशे अकरा नाही, नाही यापेक्षाही जास्त खर्च कदाचित जागा असेल.
जास्त वाटत नाही का?
यामध्ये सत्तर कोटी हे आपण पु ल देशपांडे अकादमीसाठी खर्च करतोय, सत्तर कोटी त्याच्यासाठी खर्च आहे. जाणता राजा छत्तीस जिल्ह्यांमध्ये होते आहे, छत्तीस जिल्ह्यांमध्ये दोन दोन कोटी आपण महासांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहे. आपण रायगडावरचा छत्रपती महोत्सव राज्याभिषेकाचा मोठा केला आहे. या संदर्भामध्ये या सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून पंच्याहत्तर नाट्यगृह बांधले जाणार आहे. सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून जे विभिन्न कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमाचा खर्च लागणारच आहे. त्रेसष्ट हजार कोटीचं पेन्शन देणाऱ्या Maharashtra त जर आपण सांस्कृतिक कोणतंही राज्य किती धनवान आहे यासोबत ते किती गुणवान आहे यालाही महत्त्व असतं.
नमामी
आणि म्हणून सांस्कृतिक
दोन मिनिट
त्याचं कॅबिनेटमध्ये आम्ही नोट आणतोय की त्याच्या संदर्भात नवीन यंत्रणा करतोय.
नमामी गंगेच्या धर्तीवर आपण नमामी चंद्र
नमामी
आठ महिने मिळाला नव्हता, मी आल्याबरोबर ते पैसे दिले, आता वीस कोटी दिले. माझ्या माहितीप्रमाणे टेंडर प्रोसेस होत आहे. Maharashtra मध्ये मल्टिप्लेक्स थिएटर आपण पाहिले, मल्टिप्लेक्स कीर्तन सभागृह होत आहे आणि ते पूर्ण होईल, कामही सुरू झालं. मी दोन वर्ष आठ महिने हा Maharashtra च्या विकासाचा काळाकुट्ट अंधार होता, त्या अंधारातून पुन्हा प्रकाशाकडे गेलो, ती काळकुट्ट अंधार संपला.
मंगळवेढ्यात चौदा कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. सचिवापासून सगळ्यावर ते ॲडमिन ताशेरे मारले वन विभागात.
त्याची त्याची पूर्ण चौकशी करण्यात आली, काही लोकांना निलंबितही करण्यात आलं. आमदार तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली आमदार समिती केली की अशा घटना कुठेही घडू नये, चुका झाल्या तर त्याला माफी नाही. आणि एवढंच नव्हे, आम्ही आदेश दिले आहे की कोणतीही डिपार्टमेंटल एन्क्वायरी ही अनेक वर्ष चालते नाही, आता ती वेगाने पूर्ण करायची, स्ट्रक्चर उभा करा, पायाभूत सुविधा करा, निर्दोष असेल तर निर्दोष, दोषी असेल तर शिक्षा.
तर आरक्षणा आरक्षणासंदर्भात काही चर्चा होणार का?
असं आहे, मागणी आहे, त्यांनी मागणी ठेवली आहे, चर्चा काय करायची आहे, मागणी ठेवलीच आहे, पण त्या चर्चा काय, मला वाटतं चर्चेची आवश्यकता नाही आहे. चला, एकदम अंगावर आहे.
ए रोल का?
सर, ज्या पद्धतीने आज उल्हासनगरमध्ये गोळीबार झालेला आहे, भाजपच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आहे शिंदे गटाच्या याच्यावर, काय सगळेजण ज्या पद्धतीने टीका करतायत, सुप्रिया सुळेंनी तर सांगितले गृहमंत्र्याचा कुठलाही वचक राहिलेला नाही.
हे घट मी काही घटनास्थळी नव्हतो, आपणही नव्हता. त्या ठिकाणी काय कारण झालं याची गृहविभाग निश्चित चौकशी करेल. माननीय देवेंद्रजी असे गृहमंत्री आहे जे आपला तुपला असा भाव ठेवून गृहविभाग कधीच चालवत नाही. उद्या जर अतिशय जवळचा एखादा व्यक्तीही असेल आणि तो चूक करत असेल, कायदा मोडत असेल, कायद्याचं उल्लंघन करत असेल तर कायद्याच्या चौकटीत त्याच्यावर निश्चित कारवाई होते.
ज्या पद्धतीने.